नमस्कार. आज आपण उत्तर सोलापूर तालुक्यातील सेवालाल नगर हद्दीत असलेल्या अंबादास गोडसे यांच्या शेतात आलेलो आहोत. सध्या परतीच्या पावसानं चौकडेच आगकार माजलेला आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी या शेतकऱ्याने जो कांदा केलेला आहे, आता यात तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं पाणी, आता हा कांदा पूर्ण काढणीस आलेला होता, तरी या कांद्याचा पावसामुळे असा फटका झालेला आहे शेतकऱ्यांना, हा कांदा पूर्णपणे जागेवर नासून चाललेला आहे. याच कांद्याला पेरणीच्या वेळेस असेल, बियाणाचा खर्च असेल, खुरपणाचा खर्च असेल, याची माहिती काढली आणि खर्चाचा एकूण खर्च आणि येणारं उत्पन्न जर बघितलं तर शेताच्या हात शेतकऱ्याच्या हातात काही राहत नाही शिल्लक. आता आज आपण बघू शकताय, ज्यावेळेस शेतकऱ्यांचा माल हा बाजारपेठेत नसतो त्यावेळेस कांद्याचा भाव हा गगनाला भिडलेला असतोय, पण ज्यावेळेस ॲक्च्युली शेतकऱ्यांचा खरा कांदा बाजारात उतरतोय त्यावेळेस मात्र भाव ढासळलेला असतो. हे सध्याचं चित्र आपणाला पाहायला मिळतं. याच पद्धतीने या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण या बाबतीत माहिती घेणार आहोत, पण त्या शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आज जे आपण सध्या परतीच्या पावसामुळे जे आपलं नुकसान झालेलं आहे, आता हे तुम्ही कांदा लागवड केली, किती क्षेत्रामधील आहे?
हे दोन एकरापेक्षा थोडं जास्त आहे आणि याचे बी आणले दहा ते अकरा हजार रुपये बी आणले आणि पेरणी केलेली आहे.
हां,
ते पेरणीचे पैसे वेगळेच आणि तीन खुरपण, दोन वेळा खात टाकलेत आणि तीन फवारण्या झालेत.
एकंदरीत आता मजुरी मागलेली आहे खुरपणाला तुमच्या एकंदरीत या दोन एकरासाठी किती मजुरी गेली असावी?
अंदाजे कमीत कमी पंधरा हजार रुपये खुरपण गेलेत, खुरपासाठी गेलेत.
हां,
तीन वेळा लावलेत खुरपण,
म्हणजे पंचेचाळीस हजार रुपये खुरपणाला गेलेत.
खुरपण गेलेत.
बरं, आता या अनुषंगानं आता जे तुम्ही कांदा काढणीला आलेला कांदा आहे, आता हे पावसानं ज्यावेळेस आता तुमचं नुकसान झालं आहे त्याबद्दल काय सांगाल, म्हणजे काय तुमची प्रमुख मागणी काय आहे?
आमची प्रमुख मागणी आहे की विमा कंपन्यांना मी फोन लावला दोन दिवस, त्यांनी मला नेटचा प्रॉब्लेम काय सांगितले आणि आता आम्हाला शासकीय मदत किंवा विमाचे पैसे आम्हाला भे भरपाई मिळावी. हे कमीत कमी माझ्या हिशोबानं बाजार सध्या बाजारभाव धरला तर कमीत कमी सहा ते आठ लाखाचं नुकसान झालेलं आहे सध्या.
म्हणजे एकंदरीत पावसानं आपलं एवढं नुकसान झालेलं आहे.
सहा ते आठ लाख रुपये नुकसान झालेलं आहे.
हां, मग आता या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी तुम्ही कोणाला बोलवलं आहे का याच्याबद्दल?
मी कृषी अधिकारी तलाठ्याची गाठ घेणार आहे आणि जे शासनाचं जे आहे विमा त्यांना तक्रार करणार आहोत.
तर आपण या ठिकाणी बघू शकताय जे प्रत्येक शेतकऱ्याची जी व्यथा आहे ते आपण या पद्धतीनं बघू शकताय. प्रत्येक ठिकाणी जर असं शेतकऱ्याचं नुकसान होत असेल आणि बाजारभाव जर आपण बघितला तर हा कवडीमोल बाजारभाव. आता या ठिकाणी बघू शकताय वड्याला पाणी आल्यामुळं हे वड्याचं पाणी पूर्णपणे या शेतीत घुसलेलं आहे. आपण बघू शकताय हा काढणीला आलेला कांदा ज्या पद्धतीनं नासून चालला या ठिकाणी, शेवटी शेतकऱ्याच्या हातात या पद्धतीनं खर्च केल्याप्रमाणे काय शिल्लक राहील आणि काय नाही याची दखल घेणं शासनानं गरजेचं आहे. आता आपण बघू शकताय हा काढणीला आलेला मोठा कांदा आहे, बरं लहान पण कांदा नाही.
आता चालूला सध्या परिस्थितीत या मागच्या परतीचा पाऊस जर या ठिकाणी पडला नसता तर या शेतकऱ्याचा कांदा निश्चित हा बाजारात गेला असता. आपण बघू शकता या ठिकाणी पूर्णपणे वावरात या फडात पाणीच पाणी आहे. असं जर पाणी आणि असा जर पाऊस सातत्याने राहिला तर हा शेतकरी करणार काय? आता केलेला खर्च पण देखील यातून निघणं अशक्य आहे. अशा घटना ह्या शेतकऱ्याच्या आहेत. आता या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, हो का, हा जो कांदा आहे आता पूर्णपणे काढणीला आलेला कांदा होता. याची शासनाने कुठेतरी दखल घेतली पाहिजे. याचा पंचनामा किंवा पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांना तातडीनं मिळाला पाहिजे अशी या शेतकऱ्यांची अपेक्षा आपण बघू शकताय. या शेतकऱ्याच्या हातात हे जे कांदे आहेत, विचार करा आज साठ ते सत्तर रुपये किलोनं कांदा हा बाजारात गेला जातोय. मग याची नुकसान भरपाईचा जर विचार केला चालू बाजार प्रमा भावाप्रमाणे तर ती कितपत रक्कम होईल आणि शासन कितपत रक्कम ही शेतकऱ्यांना देतं आहे याचाही विचार शासनाने करणं गरजेचं आहे. या ठिकाणी कृषी अधिकारी असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, त्यांच्या त्यांच्या परीनं ज्या त्या भागात हे पंचनामे सातत्याने तातडीने करणं गरजेचं आहे. आता हे बघू शकताय कांदा आज जवळजवळ शंभर रुपयाच्या जवळ हा कांद्याचा बाजारभाव चढताना आपल्याला बघायला मिळतोय. मग असं जर शेतकऱ्याचं एकरी किंवा गुण हेक्टरी पन्नास ते साठ हजार रुपये अशा पद्धतीनं खर्च होत असेल आणि अशा पद्धतीनं जर शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर निश्चित न्याय हा मिळाला पाहिजे यांना. यांची ही प्रमुख मागणी आहे की पीक विमा कंपनीने पीक विमा द्यावा किंवा शासकीय मदत या शेतकऱ्यांना मिळावी अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी अपेक्षा आहे. आपण बघू शकता चौकडच अशा पद्धतीचं फळात पाणी पूर्णपणे साचलेलं आहे. पूर्णपणे कांदा हा पिवळा होऊन गेलेला आहे, काढणीचा आलेला कांदा, आणि त्या पद्धतीनं त्या कांद्याच्या वावरात जर असं पाणी असेल तर कांदा हा दोन ते तीन दिवसात पूर्णपणे नासून जातोय. या शेतकऱ्याचं सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान या पावसाच्या पाण्यामुळं होत आहे. तर याचा विचार नक्कीच शासनाने करावा ही शेतकऱ्यांची या ठिकाणी विनंती आहे. बांध कोंद फुटून हे पाणी खाली वाहत आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता ही पाण्याची धार प्रत्येक शेतकऱ्याचे बांध असतील, बांध फुटून हे पावसाचं पाणी खाली मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेलं आहे. आणि अंबादास गोडसे यांच्या शेतात हे पूर्णपणे पाणी शिरलेलं होतं. आज मध्यंतरी पाणी थोडं कमी झालेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, पण हे पूर्ण पावसाचं पाणी जे आहे या ठिकाणी बघू शकताय पूर्णपणे कांद्याचा फड जो आहे त्यांचा हा दोन ते अडीच एकरापर्यंतचा पूर्णपणे या फडात पाणी शिरून या कांद्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हा बघू शकताय पूर्णपणे कांदा काढणीला आलेला होता, पण या परतीच्या पावसामुळं याची काढणी थांबली आणि या मोठ्या पावसामुळं पाणीच पाणी ह्या वावरात सध्या उभा आहे.
बघू शकता या ठिकाणी स्वतः शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. हे बघू शकताय वावरात अशा भरपूर प्रमाणात पाणी आहे. आता हे बघू शकताय इजी पाय घोट्या एवढा खाली जातो या पाण्यात. याचा विचार शासनाने करणं गरजेचं आहे. या शेतकऱ्याला नुकसान भरपाई ही मिळावी आणि कुठेतरी याचा पंचनामा हा तातडीने या शेतकऱ्यांचे झाले पाहिजेत, ही शेतकऱ्यांची मुख्य मागणी आहे. सध्या आपण बघतोय परतीच्या पावसामुळे सोयाबीन असेल, कांदा असेल, या पिकांचं अतोनात नुकसान होताना दिसत आहे. आता या ठिकाणी बघू शकताय शेतकऱ्याच्या हातात जो कांदा आहे हा पूर्णपणे नासलेला आहे, आपण बघू शकताय. जर शेतकऱ्याचा तोंडाशी आलेला घास जर अशा पद्धतीनं जर नुकसान होत असेल तर नक्कीच शेतकऱ्याला याचा काय फायदा होणार आणि कितपत फायदा होणार. शेतकरी शेवटी दिवसेंदिवस कर्जबाजारी होऊन शेवटी त्यांच्याकडे आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही, अशी व्यथा आणि व्यथा ही शेतकऱ्यांची आज या ठिकाणी होत आहे. आता बघू शकताय प्रत्येक ठिकाणी हे पूर्णपणे पाणी या ठिकाणी या ठिकाणी बघू शकताय पूर्णपणे हा कांदा सडून गेलेला आहे. याचा विचार शासनाने नक्की करावा आणि तातडीची जी पीक विमा कंपनी असतील किंवा जे शासकीय जो निधी आहे हा शेतकऱ्यांपर्यंत तातडीनं मिळणं गरजेचं आहे. ज्यावेळेस शेतकरी शेतात अन्नधान्य पेरतोय त्यावेळेस पैसा अडका नसला तरी कर्जबाजारी होऊन आपली शेती करायची, चांगलं उत्पन्न काढायचं हे तसं ध्येय उद्दिष्ट असतं, पण कुठे ना कुठे त्याला आडफाटा बसून अशा पद्धतीचं नुकसान झालं तर नक्कीच शेतकऱ्याची ही दुर्दैवी दशा आपण पाहू शकत नाही.
हां, शिरसट जी कृषी अधिकारी आहेत त्यांनाच मी सांगितलं तर तुमची ऑनलाईन तक्रार आल्यानंतर आम्ही बघायला येतो. सोयाबीनमध्ये पूर्ण सगळं पाणी, सगळं सोयाबीन पूर्ण नुकसान झाले.
तीन एकर होय.
हां, तीन एकर सोयाबीन पूर्ण नुकसान, म्हणजे त्यात त्याला शेंगे दिले, तक्रार दिल्या पर ती ती काय ती बंद होते, ती काय फिरायचं काय
नाही, आता तुम्ही ऑनलाईन तक्रार दिली आहे का?
सर्व
ते काय म्हणतात त्याला ते आपण ते हां, ते तीन चार दिवस चाललंच नाही की ते.
हां, ते बंद होतं. हां, मग आता कृषी अधिकारी तर म्हणतोय ऑनलाईन झाल्याशिवाय मी येऊ शकत नाही.
हां हां, आल्याशिवाय येत नाही अशी म्हणते ती. आमच्याकडे तक्रार नाही असे म्हणते ती. आम्ही द्यायला तर ती बंद आहे, मग द्यायची कोणापाशी तक्रार?
मग तुम्ही काय बोलला नव्हता त्यांना येऊन सत्य परिस्थिती बघा करा,
त्यांना या बघा म्हणून सांगितलं तर ती मग ही नाही ती नाही, ती त्यांच्याकडे आहे असे उत्तर देते ते.
म्हणजे एवढं एवढे उत्तर चालू आहेत.
हां, असं द्यायला ते ते मॅडम नाही ते म्हणजे त्यांनी येऊन बघावं ॲक्च्युली, म्हणजे दुसरं
मग तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर, तुमचं काय म्हणणं आहे?
पंचनामा करावा.
का नाही बघावं, जी सत्य परिस्थिती आहे ती सत्य परिस्थिती आहे ती बघावं आणि घ्या का असेल ती करावं.